सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर मी खास तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे, काय सांगणार आहे ते सर्व पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल स्किप न करता. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई class विषयी आहे. तर class विषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार. जसं की आता बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई class सुरू केलेला आहे. तर तुमच्यासाठी मी आणखीन एक नवीन बॅच तयार केलेली आहे. तर त्या बॅच विषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती बॅच कशी आहे, काय नाही, म्हणजे class कसा आहे काय नाही ते सर्व सांगणार आहे. तर कसं आहे, आता काही ताईंना फक्त एकच blouse शिकायचा आहे. जसं की आता जास्त चालणारा म्हटलं तर कटोरी blouse आहे, बरोबर. आता बऱ्याच जणांना कटोरी blouse शिकायचा असतो, परंतु शिकवणारा परफेक्ट नसतं. काही ना काही मिस्टेक होत राहतात. काही जणांना जमतं, परंतु काही ना काही मिस्टेक होत जातात. तर आता तसं काही होणार नाही. आता व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला एक blouse शिकायला मिळणार आहे, कटोरी blouse. तर आता तो कसा शिकायचा आहे काय नाही ते सर्वच तुम्हाला आता सांगते मी. तर आता मी नवीनच एक बॅच तयार करणार आहे. तर ती बॅच चालू होणार आहे 4 मार्च पासून. तर 4 मार्चला आपण बॅच एक चालू करणार आहोत, नवीनच class. तर तो कसा चालणार आहे काय नाही ते सर्व तुम्हाला सांगते. तर अगोदरचा class कसा आहे तो पण चालूच आहे, तो पण तुम्हाला दुसरा व्हिडिओ मिळेल, तो तुम्ही बघू शकता. आता या class विषयी मी तुम्हाला सांगते. नवीनच पहिली बॅच भरवायची आहे आपल्याला. तर ज्या ताईंना फक्त एकच blouse शिकायचा आहे, म्हणजे मेन चालणारा blouse म्हणजे कटोरी blouse, तर तो शिकायचा आहे. पूर्ण blouse शिकायचे नसतात, फोर टक्स, प्रिन्स कट हे नको असतं, फक्त कटोरी एकच शिकायचं असतं. आता तसंच तुमच्यासोबत आता एकही blouse तुम्ही शिकणार आहात आता क्लासमध्ये, आणि तेही परफेक्टपणे. तर त्या बॅच मध्ये फक्त आपला एकच blouse शिकवला जाईल. तर आता त्याची फीस किती तारखेपासून आहे, त्याचं टायमिंग काय आहे, किती दिवसांचा असेल, कशावरती होणार आहे हा बॅच, ते सर्व तुम्हाला आता मी सांगते. आपली बॅच चालू होणार आहे आता ती जी आहे ना ती 4 मार्च पासून चालू होईल, 4 मार्चला. तर तिचा टायमिंग राहील दुपारी 12:30 ते 1:30, दुपारी 12:30 ते 1:30. आणि किती दिवसांचा असेल एकच blouse म्हटलं तर ती बॅच आहे फक्त 7 दिवसांची. 7 दिवसांसाठी आहे आपला हा class. 7 दिवसामध्ये तुम्ही आता परफेक्टपणे कटोरी blouse शिकणार आहात. तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे. ज्यांना या बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी घेऊ शकता. तर ऍडमिशन कसं घ्यायचंय काय नाही ते सर्वच तुम्हाला पुढे सांगेन आणि क्लासची फीस पण सांगेन मी तुम्हाला.
तर आता बऱ्याच ताईंना पूर्ण blouse शिकायचे नसतात, फक्त एक आपल्या कामापुरता आला बस असं असतं. तर तसं सुद्धा तुम्ही आता शिकू शकता क्लासमध्ये. तर तिचा टायमिंग वगैरे तुम्हाला सांगितलेला आहे, 7 दिवसांचा बॅच आहे. बऱ्याच ताईंची इच्छा अशी असते की काहीतरी करावं स्वतःसाठी, घरातल्यांसाठी, आपल्या हातामध्ये 4 पैसे यावेत, काहीतरी करून दाखवावं घरच्यांसाठी, अशी बऱ्याच ताईंची इच्छा असते. परंतु कसं आहे, आता घरातल्यांची परमिशन नसते बाहेर जाऊन शिकणं, मग घरातील काम करणं, ह्या सर्व गोष्टीला घरातल्यांची परवानगी नसते, नाही तर काहीतरी काहीतरी अडचणी असतातच. त्यामुळे आपलं शिक्षण वगैरे जे काही शिकायचं आहे, जे आपली स्वप्न आहे ती तशीच पडलेली असतात. आता तसं काहीच होणार नाही, तुमची जी काही स्वप्न आहेत ना ती आता पूर्ण होणार आहेत. तर माझा ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई class जॉईन करा. 4 मार्च पासून मी नवीनच बॅच चालू केलेली आहे, त्या बॅच साठी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. फक्त एक blouse शिकवला जाईल, कटोरी blouse. त्यामध्ये काय काय शिकवणार आहे ते सांगते. पहिल्या दिवशी आपल्याला मापाचे blouse माप कशी घ्यायची आहेत ते शिकायचंय. दुसऱ्या दिवशी बोर्डवरती डायग्राम राहील कटोरी ब्लाऊजचा. तिसऱ्या दिवशी पेपर कटिंग, मग चौथ्या दिवशी आपल्याला blouse शिवायला घ्यायचा आहे. तसं 2 दिवसामध्ये blouse आपला कंप्लीट होऊन जाईल. नंतर 6 आणि 7व्या दिवशी आपला डायरेक्ट कपड्यावरती blouse कसा कट करायचा आहे ते शिकायचं आपल्याला. अशा पद्धतीने 2 blouse शिकवले जातील, कटोरीचेच, अस्तर आणि बिना अस्तर 2 blouse शिकवले जातील तुम्हाला. खूप सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी, खूप मस्त class आहे. आतापर्यंत माझ्या भरपूर बॅच झालेल्या आहेत, सर्व ताई छान पद्धतीने blouse शिकत आहेत. परंतु आता मी नवीनच बॅच का बरं म्हणते माहितीये का, तर पहिली जी बॅच असतात ना त्या मोठ्या असतात, 21 दिवसांच्या आहेत. त्यामध्ये 3 प्रकारचे blouse शिकवले जातात. त्याही बॅचला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्या पण बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, किंवा तुम्हाला फक्त एकच blouse शिकायचा असेल तर या बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आता वेळ 12:30 ते 1:30 आहे, एकच तास राहील आपला class. आता एकच तास तुम्हाला वाटेल एकच तासामध्ये आणि 7 दिवसामध्ये कसं कव्हर होईल, तर एकच तास म्हणून नाही, कधी कधी 1.5 तास पण चालेल, कधी 1.25 तास पण चालेल. जसं आपण एक टॉपिक घेतलेला आहे तो टॉपिक पूर्ण होत नाही तोपर्यंत मी बॅच, तोपर्यंत मी class चालूच ठेवत असते, बंद नाही करत. अशा पद्धतीने आपला class आहे. आणि class जो आहे तो ऑनलाईन लाईव्ह आहे. लाईव्ह म्हटलं तर आपला class झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग आता सर्वांनाच माहिती आहे, माहिती आहे. आता लॉकडाऊन मध्ये ज्यावेळेस सर्व बंद होतं, शाळा कॉलेज सर्वच बंद होतं, त्यावेळेस आपल्या सर्व लेकरांचे शिक्षण झूम वरतीच झालेले आहेत. तसाच आपला class झूम मीटिंग वरती आहे. आता झूम मीटिंग म्हटले की काही जणांना वाटेल खूप अवघड असतं, जमतं की नाही, असं तसं. मग तसं काहीच नाही, तुम्ही त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला सर्व व्यवस्थितरित्या समजावून सांगणार आहे. झूम ऍप चालवायचा कसा, त्यामधले फंक्शन कसे यूज करायचे. ऍडमिशन घेतल्यानंतर सर्वच तुम्हाला झूम ऍपची माहिती मिळून जाईल. झूम ऍप चालवणं काही अवघड नाही, खूप सोपं आहे.
तर कोण कोण जॉईन होणार आहे मग या बॅचला? नवीन बॅच साठी ऍडमिशन सुरू आहेत. तर आता ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरच ऍडमिशन घ्या, नंतर बॅच फुल होते. फुल झाल्यानंतर मग पुढच्या महिन्यात मग बॅच भरेल हीच. तर अशा पद्धतीने. आणि आता क्लासची फीस सांगणार आहे. तर क्लासची फीस आहे फक्त 500 रुपये. 500 रुपयामध्ये मी तुम्हाला परफेक्टपणे blouse शिवायला काय कटिंग, शिलाई हे सर्व शिकवणार आहे तुम्हाला मी. कोणत्याही साईजचं जरी कस्टमरचं blouse आलं तर ते तुम्हाला कटिंग करून शिवता आलं पाहिजे, अशा पद्धतीने मी क्लासमध्ये ट्रेंड करणार आहे. आणि आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे की आता भरपूर बॅच झालेले आहेत. 19वी बॅच चालू आहे माझी, ती 21 दिवसांची आहे. आता ही 7 दिवसांची आहे. 21 दिवसांची जी बॅच आहेत ना त्याची आता 19वी बॅच चालू आहे. तिथपर्यंतचा रेकॉर्ड आहे की सर्व ताई छान पद्धतीने blouse शिवायला शिकलेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर कस्टमरचे सुद्धा blouse शिवत आहेत. तर कोण कोण इच्छुक आहे मग 7 दिवसाच्या बॅचला बसण्यासाठी, त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती मेसेज करा. हा, आता ऍडमिशन कसं घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर स्क्रीनवरती तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्हाला मला हाय म्हणून पाठवायचं आहे. मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती पाठवून देईन क्लासची. class कशा पद्धतीने चालणार आहे, त्यामध्ये काय काय शिकायचं आहे, साहित्य काय लागेल, हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजून जाईल. तर मी परत एकदा रिपीट करते की आता आपली नवीन बॅच सुरू होणार आहे कटोरी ब्लाऊजची फक्त. तर ती आहे आपली 4 मार्च पासून, ठीक आहे, 4 मार्च. त्यानंतर वेळ आहे 12:30 ते 1:30, दुपारी 12:30 ते 1:30. निवांत वेळ असतो, आपली कामं झालेली असतात, लेकरं वगैरे शाळेत गेलेली असतात, त्या वेळेचा आहे, निवांत वेळ आहे आपली. त्यानंतर किती दिवसांचा आहे, तर 7 दिवसांची बॅच आहे आपली, फक्त 7 दिवस, जास्त वेळ नाही. अगदी कमी दिवसामध्ये तुम्हाला मी परफेक्टपणे blouse शिवायला शिकवणार आहे, खूप कमी दिवसामध्ये. आता 500 रुपये फीस आहे. 500 रुपये फीस म्हणजे काहीच नाही. तुम्ही सरळ सरळ दिवसातून 1-2 जरी blouse शिवलात ना तरी या क्लासची किंमत फिटून जाते. म्हणजे तुम्ही जी फीस भरलेली आहे ना त्याचे पैसे वसूल होतील. अशा पद्धतीने मी तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी ही बॅच तयार केलेली आहे. तर ज्या ज्या ताई इच्छुक आहेत त्यांनी मला वर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व क्लासची डिटेल माहिती मिळून जाईल. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.